falooda म्हटला म्हणजे सर्वांसाठी लोकप्रिय असा गोड पदार्थ जो खास उन्हाळ्यातच खाल्ला जातो. त्यासाठी मी इटमीचं falooda mix घेतलेला आहे. स्ट्रॉबेरी फ्लेवरचा आहे हा. ह्या एका प्रीमिक्समध्ये तुमचे चार ग्लास होतील. दोनशे ग्रॅमचं पॅकेट असतं हे. एक लिटर दूध लागणार आहे, त्यासाठी मी विकासचं गोल्डचं दूध घेतलेलं आहे. दुधाचं पॅकेट आता फोडणार आहे. पूर्ण एक लिटर दूध एका भांड्यात घ्यायचं आहे, पण आता हे भांडं छोटं असल्यामुळे मी दुसऱ्या भांड्यामध्ये आता हे दूध घेणार आहे. एक लिटर दूध आणि त्याच्यात एक ग्लास पाणी घेतलेलं आहे. यातलं थोडं दूध आता साईडला काढून घेतलं आहे. आता बाकीचं दूध आपण गॅसवर ठेवूया आणि एका भांड्यामध्ये जे falooda मिक्सचं पॅकेट होतं ते पूर्ण फोडून त्यात थोडं दूध घालून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे त्यात गुठळ्या पडणार नाही. आता जे दूध आपण तापायला ठेवलेलं आहे त्याला मस्त उकळी येऊ देऊ. आता थोडीशी उकळी आलेली आहे दुधाला, त्यामध्ये मी आता falooda mix घालते आहे. हे घालताना आपल्या फालुद्यामध्ये बिलकुलसुद्धा गठोड्या पडणार नाही, कारण ऑलरेडी आपण दुधामध्ये मिक्स केलेलं आहे ते. यामध्ये स्ट्रॉबेरी फ्लेवर घेतलेला आहे. हा फ्लेवर कमी गोड असतो, त्याप्रमाणेच रोज देखील कमी गोड असतो. तुम्ही जर टेस्ट केल्यानंतर तुम्हाला जर गरज वाटली तर तुम्ही यात साखर ॲड करू शकता. साखर ॲड करताना फक्त गरम दुधातच करा, कारण दूध एकदा घट्ट झाल्यानंतर जर तुम्ही साखर त्यात ॲड केली तर falooda हा पातळ होतो आणि त्याची पूर्ण टेस्ट बिघडू शकते. त्यामुळे आपण falooda घट्ट करत असतो त्यावेळेसच टेस्ट करून साखर त्यात तुमच्या गरजेनुसार ॲड करा. आपल्याला falooda हा बासुंदीसारखा घट्ट करायचा आहे, खूप जास्त पण घट्ट करायचा नाही आणि पातळ पण करायचा नाही आहे एकदम. आता falooda घट्ट झालेला आहे आणि गॅस बंद करून मी आता नॉर्मल टेम्परेचर होऊ देणार आहे. जेव्हा आपण falooda थंड करायला ठेवतो, जसं जसा तो थंड होत जातो तसं तसं तो घट्ट होत जातो. आता थंड झालेला साबुदाणा आपण फ्रीजमध्ये अगदी थंडगार करायला ठेवणार आहे पाच ते सहा तासांसाठी. फ्रीजमध्ये वस्तू ठेवताना कधी पण सर्व वस्तू झाकून ठेवा, म्हणजे एका वस्तूचा वास दुसऱ्या वस्तूला लागणार नाही. आता पाच ते सहा तासानंतर falooda मस्त थंड झालेला आहे. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये थंड पेय प्यायची मजा काही वेगळीच असते ना. आता falooda सर्व मिक्स करून घेणार आहे छान आणि आता हा सर्व करणार आहे. त्याच्यासाठी मस्त falooda, त्यामध्ये वरतून मी आईस्क्रीम टाकलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार वेगवेगळ्या फ्लेवरचे आईस्क्रीम घेऊ शकता. मी स्ट्रॉबेरी फ्लेवरचीच आईस्क्रीम घेतलेली आहे. तुम्ही व्हॅनिला, मँगो तुम्हाला आवडतो त्या फ्लेवरची आईस्क्रीम घेऊ शकता. नाही घेतली तरी चालतंय, कारण आपण फालुद्यामध्ये ऑलरेडी भरपूर साऱ्या गोष्टी ॲड करतोय. मी लच्छा चेरी असते ती ॲड केलेली आहे, त्यानंतर जेली घातलेली आहे. चव अधिकच वाढण्यासाठी मी त्यात जे चेरी घातलेली आहे, त्यानंतर ड्रायफ्रूट्स घातलेले आहे. तुम्ही पण तुमच्या आवडीनुसार किंवा तुमच्या घरी जे अवेलेबल आहे त्या वस्तू यूज करून तुम्ही घरच्या घरी अगदी झटपट इन्स्टंट असा इटमीचा falooda बनवू शकता. तर या समर सीझनमध्ये हे गोड पदार्थ नक्की एकदा ट्राय करा. falooda हा एकदम दमदार गोड पदार्थ आहे. एक ग्लास फालुद्यामध्ये एकदम थंड आणि ताजेतवाने वाटते. माझ्या घरी थंड पेय आणि falooda तर प्रचंड आवडतो. तर तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. धन्यवाद. पुन्हा भेटूया लवकरच.